यांत्रिकीकरणावरचं जे काही अनुदान आहे, केंद्र सरकारकडून ज्या काही योजना राबवल्या जातात त्याचं अनुदान शेतकऱ्यांना थेट पद्धतीनं देण्याचा विचार केंद्र सरकार करत असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी त्यांच्या भाषणात काल सांगितलंय. त्यांचं म्हणणं असं होतं, शेतकऱ्यांना बहुतांश वेळास जे काही यंत्र असेल किंवा अवजार असेल शेतीच्या कामाचं, ते खरेदी करण्यासाठी केंद्र सरकार अनुदान देतं, परंतु हे अनुदान थेट पद्धतीनं न दिल्यामुळं शेतकऱ्यांना हवं ते यंत्र असेल किंवा अवजार असेल खरेदी करता येत नाही. म्हणजे कमी किमतीत शेतकरी ते खरेदी करू शकतात, परंतु सरकार त्या पद्धतीनं अनुदान देत नाही. त्याच्यामुळे थेट पद्धतीनं शेतकऱ्यांना अनुदान दिलं या यंत्रासाठी, अवजारांसाठी, तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. शेतकरी कमी किमतीत डीलरकडून हे जे काही अवजार आहे, यंत्र आहे ते खरेदी करू शकतात, असा त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामुळं केंद्र सरकारकडून कृषी यांत्रिकीकरणासाठी ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनांचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पद्धतीनं जमा करण्याबद्दल संकेतही कृषी मंत्र्यांनी त्यांच्या भाषणात दिले आहेत. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता, तर फळ उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान देण्यात येणार आहे वाहतूक खर्चाचं, आणि त्या संदर्भात सुद्धा केंद्र सरकार विचार करतंय असंही केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं.